तसेच त्यानंतर राष्ट्रवादी तालुका अध्यक्ष, यानंतर आमचे नेते डीपी सर यांचा सत्कार जयसिंग तात्या करतील असे मी त्यांना विनंती करतो. डीपी सरांचा सत्कार. त्यानंतर खैरनार बापू यांचा सत्कार दगडू मर्दान तडवी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. जिल्हाध्यक्ष दळवी सर यांचा सत्कार मुजाब तडवी यांनी कोसिम तडवी करतील अशी मी त्यांना विनंती करतो. Hello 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 Amit Tadvi यांचा सत्कार रुस्तम दादा करतील अशी मी त्यांना विनंती.
बबलू तडवी लोणीवाले यांच्या सत्कार सुद्धा रुस्तुमदादांनी करून घ्यावा.
कोणी सत्काराचे राहिला असेल शब्द समाधान पाहुणे मंडळींना उशीर झालेला आहे. सर्व आलेल्या पाहुणे मंडळींचे वरगव्हाण नगरी.
अतुल भाऊ स्टेजवर.
सगळे पाहुणे मंडळी, आपले अरुणभाई साहेब गुजराती, चंद्राजभाई, डी पी साळुंके सर, दिनू दादा, त्यावेळेस शशी दादा, इब्राहिम सर तडवी, त्यात गुलाबजी, खैरनार बापू, रज्जाक दादा, अतुल दादा यांनी सगळ्यांनी आपल्या इथं हाजरी लावल्याबद्दल आपण त्यांच्या मनापासून अभिनंदन. हा सण एक आठवडाभर चालतो. हा एक होळीचा सण आपला आठवडाभर चालतो. हा सण आपल्या चोपडा तालुका, यावल तालुका प्रमाणात भरपूर प्रमाणात आपला आदिवासी समाज आहे आपला. पण रात्र दिवस हे बिचारे घरी न थांबता शेतात जाऊन थांबलेले असतात आणि त्याच्यात पण शेतामध्ये लाईट गेलेली असते, दोन दोन तीन तीन तास ते तिथंच पडून असतात, कारण केव्हा काय होऊन जाईल त्यांचा अंदाज नाही. आणि सगळे आल्याबद्दल सगळ्यांचा अभिनंदन, धन्यवाद.
किती आनंदात या ठिकाणी भोंगऱ्या बाजाराच्या संदर्भातला आनंद लुटताय. महिला, तरुण, म्हातारे, म्हातारे देखील तरुण होतात, अशा पद्धतीचा आजचा हा प्रसंग आहे. इथल्या महिला देखील अत्यंत चांगल्या पद्धतीने हा सोहळा साजरा करीत आहे. आमची भगिनी आल्याबरोबर डोक्यावर घेतलं, त्याने फिरवतो. त्या आपले रोहित दादा आले होते, म्हणे असं गोल कसं फिरतं? म्हटलं तुम्ही डोक्यावर घ्या, ते आपोआप गोल फिरतं. आणि आदिवासी इतका हुशार आहे तो सर्वांना गोल फिरवतो. इतका आदिवासी हुशार, बुद्धिवान आहे, चतुर आहे, चतुरस्त्र आहे, अभ्यासू आहे, प्रामाणिक आहे. तर या आदिवासी बंधूंच्या संदर्भात जास्तीत जास्त आपल्याला कशा पद्धतीने त्यांचा शिक्षणाचा विचार करता येईल हा फार महत्वाचा भाग आहे. आदिवासी बुद्धिवान आहे, पण शिक्षणाची संधी कमी मिळते. ही शिक्षणाची संधी आपण घेऊया आणि आदिवासीचा जी संस्कार आहेत, जी संस्कृती आहे, ती सबंध देशात कायम कशी राहील, ती कशी त्याची वृद्धी होईल याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण आदिवासी संस्कृती ही प्रामाणिकतेची आहे, ही माणुसकीची आहे, शारीरिक शक्ती आहे, बौद्धिक शक्ती आहे. करोनामध्ये कोणी आदिवासी त्याला काही औषध इंजेक्शन घ्यायची गरज पडली नाही. बाकीचे लोक ते रेडीमेड हजार हजार रुपयाला इंजेक्शन घेतलं आणि परत काय होईल माझं, काय होईल माझं. पण या आदिवासीची शक्ती, शारीरिक शक्ती, मानसिक शक्ती की करोनामध्ये माझ्या माहितीप्रमाणे फार कमीत कमी लोकांचा मृत्यू झाला असेल. तर असे हे आदिवासी बंधू आहेत. या आनंदात तुम्ही आम्हाला सहभागी केलं. आपले रोहितदादा देखील येणार होते, पण काही विलंबामुळे येऊ शकले नाही.
कसे कशा आनंदाने नाचताय. कुठून आली शक्ती ही? ही शक्ती देवाने दिलेली. भक्ती आणि शक्ती याचा फार जवळचा संबंध आहे. ढोल वाजवणारा, त्याच्या अवतीभोवती फिरणारा, आनंद लुटणारा असा हा सण आहे. या सणानिमित्त आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि आयोजकांचे.
हा सण अतिशय उत्साहाचा, आनंदाचा आणि आपल्या जीवनातला एक क्षण, जो काही आदिवासी बांधव पूर्ण वर्षभरात जो काही राब राब राबतो आणि त्या होळीच्या सणाला प- पहिल्या पौर्णिमेपासून तर होळीच्या पौर्णिमेपर्यंत त्या ठिकाणी पहिल्या पौर्णिमेला दांडा काढतो आणि तिथून तर होळीपर्यंत तो होळीचा सण साजरा करतो. चोपड्या तालुक्यात फार मोठ्या प्रमाणात आदिवासी भाग जो आहे तो अतिशय उत्साहाने आणि आज त्यांना जर पाहिलं तर खरंच एक आनंद होतोय. नाही तर गणपती असेल, नवरात्री असेल, लोक एकमेकांना दर्शा मारतात, पण यांची नाचण्याची जी काही पद्धत असते किंवा जे अतिशय शिस्तबद्ध असतं, आपल्या जीवनात सुद्धा ते त्या पद्धतीने शिस्तबद्ध असतात. आणि आज या वरगव्हाण गावामध्ये हा भोंगऱ्या बाजारात सर्व आदिवासी या ठिकाणी आलेले आहेत, आजूबाजूचे आदिवासी आले. त्या आदिवासी बांधवांना मी या ठिकाणी होळीनिमित्त शुभेच्छा देतो आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये त्यांना चांगल्या पद्धतीने पिकू देव ही परमेश्वरचरणी प्रार्थना करतो आणि हा सण अतिशय मोठा उत्साहाने सर्वांनी साजरा करावा अशा शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
या ठिकाणी आपण सर्व परिसराला दाखवतो. आपले आदिवासी बांधव राब राब शेतामध्ये राबतो, परंतु हे आठ दिवस मात्र स्वतः स्वतः मालकाला शेतामध्ये पाणी भरायला जावं लागतं. की आजच मी आपले सरपंच यांच्याकडे बसलेलो होतो, त्यावेळेला त्यांनी मला व्यथा सांगितले की माझे जेवढेही माणसं आहेत ते सर्व भोंगळ्याच्या बाजारामध्ये गेलेले आहेत. आज मला स्वतः काम करावं लागतं, कारण की हे आठ दिवस आपल्या आदिवासी बांधवांचा एक जसं आपण दिवाळी दिवाळी साजरी करतो त्याच पद्धतीनं या भोंगऱ्या बाजारामध्ये आपल्या आदिवासी संस्कृतीचं दर्शन ते घडत होतो. म्हणून मी या ठिकाणी भोंगऱ्या बाजारा निमित्तानं सर्व आपल्या आदिवासी बांधवांना भोंगऱ्या भोंगऱ्या सणाच्या निमित्तानं या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.